जाऊ जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आता व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आज संभाजी ब्रिगेडचा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही निघालो आहे बिदरला. जात असताना आमचे सहकारी सर्व या ठिकाणी अ, वरती आम्ही आहोत. संभाजी ब्रिगेडचे जिल्हा प्रमुख अ, शिवश्री शरदजी पवार साहेब यांच्या समेत अण्णासाहेब, तुळजापूर तालुका, लोहारा तालुका, सर्वच तुळजापूर विभागातील पदाधिकारी या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओमध्ये तुम्हाला होत असलेला प्रवास व आजचे पूर्ण कार्यक्रम लाईव्ह दाखवण्यात येणार आहेत.
जय जिजाऊ. अरे रक्ता रक्तात पिल्ले काय? अरे रक्ता रक्तात पिल्ले काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी संभाजी ब्रिगेड तालुका प्रमुख उमरगा अण्णासाहेब पवार. आज उमरगा, लोहारा, धाराशिव जिल्हा, तुळजापूर विभागातून संभाजी ब्रिगेडचा राज्यस्तरीय अधिवेशन, राज्य मेळावा बिदर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला उमरगा तालुका, धाराशिव, तुळजापूर विभागाच्या वतीनं आम्ही जास्तीत जास्त संख्येनं आमच्या मेळाव्यासाठी निघालेलो आहोत. ही लढाई आमच्या विचाराची आहे. आम्ही सर्वसामान्याच्या कष्टकऱ्यांच्या कुटुंबातली पोरं आहोत आणि ह्या विचारधारेला करून आज ना उद्या संभाजी ब्रिगेड हा दोन हजार सोळा पासून राजकीय पक्ष झालेला आहे. आज ना उद्या संभाजी ब्रिगेडचा आणि येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषदेमध्ये संभाजी ब्रिगेडचा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. त्या पद्धतीनं, त्याच उद्देशानं आज अधिवेशन या ठिकाणी लावलेलं आहे. या ठिकाणी या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री शरद पवार साहेब, लोहारा तालुका अध्यक्ष धनराज भाऊ बिराजदार आणि उमरगा तालुक्याच्या वतीनं आमच्या महिला भगिनी, आमचे युवक बांधव सर्व बहुसंख्येनं, लाखोच्या संख्येनं अधिवेशनास निघालेलो आहोत. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ. आता आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने बिदरकडे निघालो आहोत. मित्रांनो, आम्ही जातोय, तुम्ही या. जय जिजाऊ, जय शिवराय. ओके.
जय शिवराय.
देश की ब्रिगेड!
संभाजी ब्रिगेड!
देश की ब्रिगेड!
संभाजी ब्रिगेड!
देश की ब्रिगेड!
संभाजी ब्रिगेड!
जय जिजाऊ!
जय शिवराय!
जय जिजाऊ!
जय शिवराय!
अरे, तुमचे आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
अरे, देश की ब्रिगेड!
संभाजी ब्रिगेड!
अरे, देश की ब्रिगेड!
संभाजी ब्रिगेड!
अरे, तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
अरे, तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
जय जिजाऊ!
जय शिवराय!
जय जिजाऊ!
जय शिवराय!
जय जिजाऊ!
जय शिवराय!
अरे, देश की ब्रिगेड!